नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
भारतीय नौदलाचे I N S शिवाजी व लोणावळा नगर परिषदेच्या संयुक्त विद्यमाने दिनांक चौदा बारा दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बी एन पुरंदरे बहुविध विद्यालयाचे प्रांगणात सायंकाळी सहा वाजता नेव्ही डे साजरा करण्यात येणार आहे. या अंतर्गत सदर ठिकाणी नेव्हल बँडमार्फत वाद्यवृंद ऑर्केस्ट्रा कार्यक्रमाचे सादरीकरण करण्यात येणार आहे. लोणावळा परिसरातील विद्यार्थ्यांना या कार्यक्रमातून भारतीय सैन्याची कडक शिस्त आणि आपल्या देशासाठीची भक्ती आणि समर्पण याचे दर्शन होणार आहे. तरी सर्व पाल्य आणि पालक यांनी भारतीय सैन्याकडे देशाभिमान आणि करिअर या दोन्ही दृष्टीने पाहावे व या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून देशाचा अभिमान वाढवावा, असे आवाहन लोणावळा नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री अशोक साबळे यांनी पत्रकार परिषदेत केले. पाहूया काय म्हणाले मुख्याधिकारी साबळे.
अशोक साबळे, मुख्याधिकारी तथा प्रशासक, लोणावळा नगर परिषद. लोणावळा नगर परिषदेच्या मार्फत चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपण I N S शिवाजी यांच्या सहयोगाने एक इंडियन नेव्ही बँड कॉन्सर्ट जे आहे तर त्याचं आयोजन केलेलं आहे. कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आर्म फोर्सेस, भारताचे जे आर्म फोर्सेस आहेत तर त्याच्याबद्दलची एक माहिती आपल्या मुलांना, त्यांच्या पालकांना व्हावी, तसेच एक करिअरचं क्षेत्र म्हणून ते सुद्धा एक चांगलं क्षेत्र आहे याची एक माहिती मुलांना व्हावी, यासाठी आपण हा प्रोग्राम जो आहे तर तो अरेंज करत आहे. या कार्यक्रमाला I N S शिवाजी स्टेशनचे कमांडंट साहेब हे चीफ गेस्ट म्हणून उपस्थित राहणार आहेत. संध्याकाळी पुरंदरे ग्राउंड येथे हा कार्यक्रम होणार आहे. सात वाजता कार्यक्रम बरोबर सुरू होईल, आठ वाजेपर्यंत कार्यक्रम असणार आहे. एक तासाचा कार्यक्रम आहे. सहा वाजता माझी सर्व पालकांना, मुलांना, शहरातल्या सर्व प्रतिष्ठित नागरिकांना, आपले शहरामध्ये सेटल असलेले जे आर्म फोर्सेसचे अधिकारी आहेत, माजी अधिकारी आहेत, तर त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं. आपणाला देश आणि आपल्या देशाचं संरक्षण करणारी संरक्षण दलं याचा सार्थ अभिमान आहे आणि तो असायला हवा. ही भावना जी आहे तर ती मुलांमध्ये वृद्धिंगत होणे हा सुद्धा हा कार्यक्रम आयोजित करण्यापाठीमागचा एक उद्देश आहे. त्यामुळे मी पुनश्च एकदा लोणावळा म्युनिसिपल काउन्सिलतर्फे या शहरातल्या सर्व नागरिकांना, सन्माननीय सदस्यांना, आर्म फोर्सेसच्या एक्स ऑफिसर्सना आणि सर्व पालकांना, त्यांच्या पाल्यांना आम्ही असं अपील करतो आणि आवाहन करतो की आपण या कार्यक्रमाचा एक भाग व्हा आणि या कार्यक्रमाचा खरोखर आनंद घ्यावा. धन्यवाद. Thank you.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.